नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप, नांदेड. Homes Queenवरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पुण्य आणि पाप, चांगले आणि वाईट, पुण्य आणि पाप या केवळ काल्पनिक संज्ञा नाहीत, ती व्यावहारिक सत्तेतील वस्तुस्थिती आहे. तो केव्हाही पालटता यावा असा निर्बंध किंवा कायदा नाही. आरोग्यशास्त्रामध्ये पथ्य आणि अपथ्य, हितकर आणि अहितकर अशा आहार विहारांचा उल्लेख असतो. तेच स्वरूप धर्मशास्त्रामध्ये पापपुण्याचे आहे. पुण्य असो अथवा पाप असो, त्याचा परिणाम भोगावाच लागतो. सुख हे पुण्याचे तर दुःख हे पापाचे फळ आहे, असा धर्मशास्त्राचा सिद्धांत आहे. पाप पुण्याची कधी बेरीज वजाबाकी होत नाही, त्याचे परिणाम वेगवेगळे भोगावे लागतात. पुष्कळ पुण्य आहे, पाप थोडे आहे, त्यामुळे पुण्यातून पाप उणे करून उरलेले केवळ पुण्य भोगासाठी उरते असे होत नाही. तसेच पाप पुष्कळ आहे, पुण्य थोडे आहे, त्यामुळे थोडे पाप घटले असे मानता येत नाही. नृगराजाच्या चरित्रावरून ही गोष्ट स्पष्ट होते. नृगराजाने आयुष्यभर लक्षावधी गायी दान देण्याचे पुण्य केले होते, पण त्याच्या हातून एकदा एका याचकाला दिलेली गायच दुसऱ्या याचकाला दिली गेली. दोघेही याचक भलते हट्टी निघाले. कोणत्याही मूल्याने त्यांच्यापैकी कुणीही ती गाय राजाला परत करण्यास सिद्ध नव्हता. एवढी लहानशी चूक सुद्धा एक पाप म्हणून गणली गेली. मृत्यूनंतर नृगराजाला विचारले गेले की तुझे पुण्य पुष्कळ आहे, पाप अगदी थोडे आहे, आधी आधी काय भोगतोस ते सांग. नृगराजाने आधी पाप भोगण्याची सिद्धता दाखवली. त्यामुळे प्रचंड आकाराचा सरडा होऊन कोरड्या असलेल्या विहिरीत कोसळला. पुढे कृष्णाने त्याचा उद्धार केला. प्रचंड आकाराचा सरडा म्हणजे डायनोसॉर जातीचा प्राणी. ही प्रजाती लक्षावधी वर्षांपूर्वी पृथ्वीवरून नष्ट झाली असे प्राणीशास्त्र म्हणते. म्हणजे कृष्णाच्या वेळेपर्यंत असा एकतरी प्राणी जिवंत होता असा त्या कथेचा भौतिक अर्थ लावता येतो. पण त्यामुळे कृष्णाचा काळ किती मागे जातो हे लक्षात घेतले की आपली पारंपरिक युगकल्पना यथार्थ असल्याचे करण्याचा प्रसंग बुद्धिवाद्यावर कोसळल्याविना राहणार नाही.
युधिष्ठिरालाही अवश्य नरकस्तात दृष्टव्यः सर्व राजभिः या नियमाप्रमाणे अत्यंत धार्मिक पुण्यात्मा राजा असूनही राजेपणाच्या पापामुळे नरकवासाचे नव्हे पण नरकभास पाहण्याचे तरी दुःख सोसावेच लागले. तेव्हा कृतकर्माचे परिणाम भोगावेच लागतात. या अत्यंत तर्कशुद्ध असलेल्या नियमाला धरून पापपुण्याचेही फळ स्वीकारावे लागते. पापपुण्याचे फळ भोगण्याच्या प्रकारातही एक विशेष आहे. विशिष्ट पापासाठी धर्मशास्त्राने सांगितलेले विशिष्ट प्रकारचे प्रायश्चित प्रामाणिकपणे घेतले तर केलेल्या पातकाचा निरास होतो, असाही धर्मशास्त्राचा नियम आहे. तेव्हा पापपुण्याची परस्पर वजाबाकी होत नसली तरी पापाचा प्रायश्चित्ताने क्षय होतो, त्याचा दुःखरूप भोग भोगावा लागत नाही. पण पुण्याचे मात्र असे होत नाही. पुण्य सुखरूप फळ आपापल्या प्रमाणात देऊनच संपते. कृतस्य कर्मणः भोगादेव क्षयः हा नियम पाप आणि पुण्य या दोघांनाही लागू असला तरी पुण्याच्या प्रकरणात त्याला अपवाद नाही. प्रायश्चित्तामुळे पापाच्या विषयात मात्र त्याचा भोग टाळता येतो. हेही धर्मशास्त्र असले तरी तितकेच उदार आणि न्यायी व क्षमाशील आहे हे सिद्ध करणारेच आहे. प्रायश्चित्ताने पापाचा नाश होतो याचे कारण काही झाले तरी पाप हे मुळातच अस्ताच्या आधाराने जन्माला येत असते. पुण्याचा आधार मात्र काही झाले तरी सत्य हाच असतो. सत्य तत्वतः ब्रह्मरूप असल्याने ते अविनाशी आहे. असद्रूप असल्याने माया, भ्रम ही पापाची कारणे विनाशी असतात, साधन स्वरूपाची नसतात. पुण्य मात्र सुखरूप भोगात परिणत होतेच. धन्यवाद.